सुंदर प्रकारे सजावट केली आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे ना पांडवकालीन शिवलिंग आहे. शिवसकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatakntiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर काल आम्हाला असं समजलं होतं की श्री क्षेत्र कुणकेश्वरला आंबा महोत्सव असतो. आम्हाला माहीत नव्हतं, पण आमच्या एका परिचयाच्या माणसाने सांगितलं की तिथं आंबा महोत्सव असतो, खूप सुंदर असतो, तर तो तुम्ही बघायला जा, नक्की जा. तर आम्ही आज तिकडेच जातो आहे. तर मे महिन्यात तो आंबा महोत्सव असतो दरवर्षी. तर आम्ही आता निघतोय तिकडे. आणि <clears throat> आज आहे ना ते मंदिर खूप छान सजवतात, पूर्ण आंब्याने त्याचा गाभारा, मंदिराचा गाभारा, महादेवाचं ते पिंड, नंतर मंदिराच्या आवारात असं पूर्ण आंब्याचं डेकोरेशन करतात. त्या तुम्हाला पण आज दाखवेल, मी पण फर्स्ट टाईमच बघत आहे. आणि मी सध्या मीठमुंबरी बीचला उभा आहे. तर ह्या रस्त्याने मग कुणकेश्वरला जायचं आहे. आणि हे तुम्ही माझ्या मागे बघताना हे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. तर आम्ही दर्शन घेतलं आहे, नेक्स्ट टाईम तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेल मी. तर चला मग जाऊया श्री क्षेत्र कुणकेश्वर. तुम्हाला हा सकाळचा सुंदर नजारा पण बघा. तर आपण कुणकेश्वर जवळ पोचलो आहे. आणि हा आंबा महोत्सव पुण्यातसुद्धा होत असतो दगडूशेठ हलवाई गणपतीला, पण आम्ही तो कधी बघितला नाही, म्हणजे आम्ही कोणताच महोत्सव कधी पाहिला नाही. आता हा फर्स्ट टाईमच आहे आंबा महोत्सव. ते मंदिर आहे. हर हर महादेव. छान दिसतंय यार मंदिर.
तिकडनं पार्किंग होती खाली.
पार्किंग, अरे हो यार, तिकडं पार्किंग करू आपण आहे ना.
हो, तिकडची पार्किंग जागा असते ना. हम्म.
आता टर्न मारता येणार नाही इथून आपल्याला.
हो, आता इकडे लांब तिथे शेड पण आहे ना पार्किंग.
श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराजवळ आलो आम्ही. आणि हा बीच, आपलं कुणकेश्वर. याचा व्हिडिओ शूट केला आहे मी आधी, तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि इकडे ना बऱ्याचशा पिंडी आहेत, 52 पिंड आहेत. तर ते थोडं आतमध्ये जाऊन प्रत्येक दगडावर चेक करायला लागते, तर पिंडी आहेत इकडे. आता ओटी लागली ना तर मग दिसतो, नाही तर दुपारी आहे ना पूर्ण पाणी इथपर्यंत येते. तर चला मग जाऊया आता महोत्सव बघायला. सकाळी सकाळी एकदम आहे ना खूप प्रसन्न वाटते. गणपती बाप्पा मोरया.
फुल ठेवते.
गणपती
डोक्यावर ठेवा,
गणपती बाप्पा मोरया.
समोरून ठेवा ते फुल असं.
तर आम्ही परमिशन घेतली आहे, ते जिथे काम करणार होते मेन त्यांच्याकडे विचारलं आम्ही त्यांना, नंतरच शूट करत आहेत, नाही तर असं अलाउड नाही शूट करायला. हे बघा, हे मेन गाभारा आहे मंदिराचा, तर ते पूर्ण सजवलेलं आहे आंब्यांनी.
अशा प्रकारे आंब्यांनी पूर्ण डेकोरेट केलं आहे.
हा अँगल घ्या, हा खूप सुंदर अँगल आहे.
पूर्ण हापूस आंबा आहे.
तिकडे तिकडे ते नागदेवता आहे ना, त्यांचं खूप सुंदर.
हां हां,
खूपच सुंदर केलं नाही.
ते लोक. तर आम्ही आज परमिशन घेतली तर आम्ही आतमध्ये पण शूट करू शकतो. हे बघा, अशा सुंदर प्रकारे सजावट केली आहे पिंडी.
थांबा थांबा.
ओम नमः शिवाय,
पालथा करून मुलांच्या अभ्यासात शिक्षणात प्रगती, मुलांचं आरोग्य, कुटुंबाचं आरोग्य, आई वडिलांचं आरोग्य, त्यांचा काही व्यवसाय असेल, उद्योगाचा असेल, नोकरीचा असेल, विषय असेल, त्याच्यात यश द्या. त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण करून घरामध्ये सुख, शांती, समाधान देव. एकंदरीत या कुटुंबात मुलाबाळाचं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला मग आमचं दर्शन झालं आता.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं. आंब्याचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. खूप छान होतं आणि मी पण पहिल्यांदाच बघितलं. खूप सुंदर, एकदम मन प्रसन्न झालं एवढे आंबे पाहून. <laughs> मला आंबे खूप आवडतात. चला आता खाली जाऊया. या मंदिरात तशी परमिशन नसते फोटोग्राफी करण्याची, पण आज भरपूर लोकांना ते अलाउड करत आहे फोटोसाठी, नाहीतर फोटो काढू देत नाही. आम्ही तर बराच वेळा येतो मंदिरात येतो, मग इथं पण बसतो. हा बीच आहे ना थोडा म्हणजे डेंजरवाला बीच आहे. ते खूप आतमध्ये गेले ते लोक, तर एवढ्या आतमध्ये जाणं रिस्की आहे या बीचवर. हे बघा, ते बघा किती आतमध्ये गेले. पाणी <clears throat> मागे खेचते आतमध्ये गेल्यावर. माझी पर्यटकांना विनंती आहे की लहान मुलांना घेऊन तुम्ही आतमध्ये जात नका जाऊ या बीचला.
ठीक आहे मग 2 मिनिटं स्टॉप.
तर तुम्ही समजा कोकणामध्ये मे महिन्यामध्ये आले ना, तर ह्या दिवसात आहे ना तो असतो आंबा महोत्सव. तर एकच दिवस असतो, विचारलं मी, एक दिवस असतो, रात्रीपर्यंत असतो, 8-9 वाजेपर्यंत.
आपण महोत्सव मोठा झाला.
तरी अजून पिकले नाही आंबे, मोठे मोठे.
खूप सुंदर. हो. हम्म.
चला एक प्रदक्षिणा कंप्लीट करतो मी. ॲक्च्युली आहे ना, देवगडमध्ये जे दिरबाई देवीचं मंदिर आहे ना, तिथे पण आंबा महोत्सव होता काल, आम्हाला आज समजलं. तर बघतो तिथे जाऊन.
तुम्हाला दाखवतो, हे बघा, पाणी जाऊ द्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, ही आहे ना पांडवकालीन शिवलिंग आहे. तर इथे आता ते ओटी वाढल्यामुळे दिसत नाही क्लिअर, पण अशा इथे 52 शिवलिंग आहेत. आता पाणी खूप आलं, थांबा, आता दिसतंय क्लिअर. आता परत पाणी आलं. तर या परिसरात आहे ना बऱ्याचशा शिवलिंग आहेत पांडवकालीन. म्हणून पर्यटक लोकांना विनंती असते की त्यांनी चपला घालून इथे येऊ नये. एखाद्या वेळेस ते त्याच्यावर पण उभे राहतात पिंडीवर महादेवाच्या, तर मग ते योग्य नाही आहे. तर आम्हाला एक दिसली, अजून असतील बऱ्याचशा आतमध्ये. काही काही दगडासुद्धा कोरले आहेत, तिथे तिथे दिसत आहे दगडावर कोरलेली आहे म्हणून. पाहते तिथं पाणी खूप आहे, जाऊ नाही शकत. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला कशी वाटली आजची आंबा महोत्सवातील आंबा सजावट? खूप छान होतं, मी पण पहिल्यांदाच बघितलं. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझे आता 500 सबस्क्रायबर करण्यासाठी मला मदत करा नक्की. तर चला मग, जय शिवराय, बाय बाय. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला आजचा आंबा महोत्सव कसा वाटला नक्की कळवा. हा आंबा महोत्सव असतो 11 मेला, दरवर्षी 11 मेला असतो. मी विचारलं भटजींना, तर ते म्हणे की 11 मेला असतो दरवर्षी. तर तुम्ही मे महिन्यामध्ये समजा इथं आले कुणकेश्वरला तर नक्की आंबा महोत्सव बघा एकदा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे 1000 सबस्क्रायबर करण्यासाठी मला मदत करा. चला तर मग, जय शिवराय, बाय बाय.